जय सद्गुरू, हॅपी जर्नी. Thank you, thank you.
सावकाश जावा, सावकाश जावा.
नीट जा, सावकाश जा. तू पण चालली?
घर जायचं.
चल रंजिता, आरामात जा, आरामात या, एन्जॉय करा पुण्याला. आईला पण घेऊन चालली?
नाही, मावशी आलाय ना.
जा ना तू पण, मी आहे मावशीसोबत, जाऊ दे ना.
हो हो
जा जा जा, आपण दोघं राहू मस्तपैकी.
हो, चला चला, मस्त.
सुनील आहे एक जोडीला, जा.
हा हा,
चला चला, टाटा.
चल, ही तुझी बॅग आहे, ही आहे ना, एकच आहे ना?
माझ्या दोन्ही आहेत ना.
Happy birthday.
जा, व्यवस्थित जा.
टाटा,
बाय Bye.
Bye.
4 दिवसांनी भेटूया. मी राहिलो.
या असं.
चला चला, दोन्ही बहिणी आता चालल्या शॉपिंगला. मावशी थकून टाकेल एकदम आज चालून चालून.
हा, बघू किती चालते.
चालायला बघत नाही अजिबात. हा, आता चाल आज बहिणीसोबत.
हा,
हा, ती मजा वेगळीच असते ना.
चालवते ना तिला चांगलाच.
हा, बहिणीसोबत चालेल बरोबर तू. चला
चालेल, चला
एकदाच जाऊ ना
या या,
बाय.
रोहन.
आरामात या. मावशी आणि आई आलेल्या आहेत फिरून आणि बघा काय काय आणलंय. जसं काय आम्ही पालघरलाच बसलो असं वाटतंय. <laughs> आणि बघायच्या आधी ना मावशी काहीतरी बनवते, ते आपण जरा दाखवतो.
काय नको रे.
कुछ तो बना रही है मावशी, काय बनते?
मोर आंबा बनवायला लावलेला आहे.
ओ
ओवीची शाळा चालू होते मंडे पासून, मग डब्याला न्यायला तिला म्हटलं होईल. मग थोडेसे आंबे होते, मग त्याचा म्हटलं मोर आंबा बनवते. आणि तुम्ही लोक तूप खात नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी तेल घातलंय.
हो, तर तयार झाला की मावशी दाखवेलच.
हा, तयार झाला की दाखवतेस.
काय काय आणलंस गाई?
अरे हे आंबे आणले पिकलेले.
अच्छा,
हो, आणि हे तू काल मला बोलला ना फणसाचे गरे पाहिजे होते, ते आणले.
फणसाचे गरे
आणि ही दाबेळी, आज म्हटलं जेवायचंच नाही, आज दाबेळीच खायची.
दुपारी हेवी झाले ना.
हा,
सुनील हाय बुक तुला.
नाही नाही नाही, दाबेली थोडा खाईन मी.
दाबेळीला त्यात हा ते आपल्यासाठी आहे आणि हे 2-3 रोहनसाठी आहे, कारण त्यात तेल त्याला तूप काय ते लागत नाही ना, मग ते वेगळं आणलं. आणि ही ना ज्योत्स्नाने ते मुरंबा बनवायला लावला ना, त्यासाठी बरणी आणली.
अच्छा
इथूनच भरून नेईल ना पालघरला.
चालेल,
उद्याला गुरुवार आहे, मग गुरुवारची भाजी पाव किलो टोमॅटो आणली, शेंगा आणल्या, वांगी आणली, देवीला गजरा आणला, कोथिंबीर आणली, हे वाल आणले सोललेले, मूग आणले सोललेले.
उद्यासाठी <laughs> मावशी असते.
उद्याचा गुरुवार. हा. आणि घरात मडकी भरलेली चिंच आहे, मग चिंच विकत आणली.
चिंच विसरलो आणायला.
विसरली ना चिंच आणायला, मग एवढी मावशीने कुठे दिली शोधून ना चिंच. ती मी घरी जाऊन आणू का म्हटलं, घरी गेलं तर तू येणार नाही, मग तू जाऊ नको घरी. मग ही चिंच आणि ह्या मिरची आणि लिंबू.
सगळंच खरेदी केलं.
हा तुला टॉवेल आणला, टॉवेल विसरलो ना आपण, मग टॉवेल आणला तात्पुरता. आणि हे बापूला कपडे मावशीने घेतले.
हे कोणाला?
देवाचं हे
हा हे देवाचे,
दिवा आणि हे घरात नव्हतं ना.
हे देवाला देवा, हे बघ वारा येईल ना मग विजेल ना, म्हणून असा दिवा आणलाय हा बघा.
अच्छा,
आणि ही उदबत्ती लावायला. तर उद्या गुरुवार आहे, उद्याला लावेल दिवा.
सुनील बघून ठेवतो का सगळं
हो. आणि हे मावशीने पथाला आणले.
कपडे?
हो. आणि हे पण या चेड्या पथाला.
प्रथाला. अच्छा
तर मी माझ्यासाठी आणले परकर दोन. रंजिताने साडी घेतली ना, त्याच्यावर एक मॅचिंग घेतला बड्डे गिफ्ट. एक तर आहे पैशाने घेतलीच, पण ही दुसरी घेतली आज मला आणि मावशीला.
अच्छा,
मग असे मी दोन परकर घेतले. आणि उद्या देवीचा म्हणजे देवासाठी गजरा आणला. बस एवढंच आणलं मी.
दाबेली खाऊन घेऊया आता मस्त.
हो हो, दाबेली खाऊन घेऊया.
चालेल मावशी, ये खाऊया आपण.
हो आली.
हे काय साखर टाकला?
वाव, होईल ना अजून?
साखर टाकली.
हा, साखर टाकली.
अच्छा,
अजून होईल ना मंद आगीवर?
हो हो.
एवढूसा होईल तो.
हो ना.
हा, कमी होतो तो एकदम.
हां.
दोन्ही बहिणींची फुल धमाल चालू आहे, सुट्टी फुल एन्जॉय करतात दोघी.
नाही,
कसं आहे, चांगली आहे का?
एक नंबर, मस्त आहे.
मस्त.
छान आहे एकदम.
सुनील,
मस्त छान आहे ना?
उद्या तुझा पार्टनर येईल नवलेश. नवलेशला नाही करमत, नवलेश येईल ठाण्याला उद्या. आजचा डिनरमध्ये आमच्या फक्त दाबेली. शुभ सकाळ मंडळी. आणि रात्री झोप कशी लागते, दिवस कसा उजाडतो तेच कळत नाही. काल तुम्हाला दाखवलं सगळं, डिनर झाला आमचा. डिनरमध्ये दाबेली खाली आणि जे झोपून गेलो ते सकाळी उठलो. तुम्हाला सकाळचा बड्डेचा व्हिडिओ नक्की आवडला असेल, अनलिमिटेड आमरस थाळीचा. मावशी आणि आईला तर खूप आवडला. मावशी कुठे आहेस ग? मावशी, आमरस थाळी कशी वाटली?
मस्त आमरस थाली पण छान आणि एवढ्या दिवसाचा प्रोग्राम पण उत्तम.
आणि काल पण आम्ही एक बर्थडे पार्टी केली, तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता पाहायला मिळेल. त्याच्याबद्दल मी आता काय सांगत नाही, ते उद्या बघा काय.
नक्की, येस.
आणि काही जण आज कमेंट केली की प्रतीक कल्याणीचं नाव का नाही घेतलं, तर कसं आहे, जे समोर रोहन रंजिता होते म्हणून त्यांचं नाव घेतलं. आता त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काहीच नाही आहे. नाशिकला मी होतो तेव्हा प्रतीक कल्याणी होते सोबत, आता आई आहे सोबत, तर जे समोर दिसतात त्यांचं नाव घेतलं. त्याच्यामध्ये असं काहीच नाही. आईची दोन्ही मुलं सारखीच आहेत. कधी कधी तर ती मी ओरडलो प्रतीकला, कधी बाजू घेते प्रतीकची, कल्याणीची बाजू घेते. तर असं काय नाही आहे. कल्याणी आणि रंजिता दोघी सेम आहेत, तसेच रोहन प्रतीक. मावशीची पण दोन मुलं आहेत, अक्षय आणि अभिनव.
माझी पण दोन मुलं आहेत. अभिनव.
कधी भेदभाव करते मावशी?
असं शक्यच होत नाही. आईला दोन काय 10 असली तरी पण सगळे सारखेच असतात.
दोन्ही सुनांमध्ये कधी भेदभाव असा कधीच नाही.
कधीच नाही.
मग सगळं सारखं असते हो, असं कमेंट नका करू. तुमच्या असं कमेंट करण्याने पण काय फरक पडणार नाही आहे. कारण जेव्हा मी फ्लॅट घेतला ना पालघरला, जेव्हा गावातून बाहेर आलो, मावशीला तर माहिती आहे, तेव्हा पण मी 2 BHK घेतला. बजेट नव्हतं, घराचा EMI जो होता तो खूप जास्त होता, आमच्या पगाराच्या जवळपास लेवलला होता. पण आम्ही बोललो नाही, एक्स्ट्रा मेहनत करू, पण घ्यायचं तर मोठाच घ्यायचं, कारण उद्या प्रतीकचं लग्न झालं की त्याची बायको पण येईल. आता पण आम्ही 2 BHK flat extra रेटनी घेतला आहे की कोणाला कमी पडू नये जागा म्हणून. तर असं काही नाही आहे, आईच्या मनात पण असं काही नाही आहे आणि कोणाच्याच मनात नाही आहे.
तर
कालपासून कल्याणीचेच किती वेळा फोन आले.
मग आणि किती वेळा तुमचं बोलणं पण चालते कल्याणी प्रथाबद्दल,
हो, कल्याणी बरोबर.
काल मार्केटला गेले आम्ही दोघी, तिथे फोन.
तिकडे पण फोन होता, प्रथा रडायला लागली बघून.
पण हां, प्रथा बघून रडायला लागली मला आणि आईला. तर असं काय नाही आहे, जे समोर होते त्यांची नावं घेतली, तर कोणी वाईट वाटून घेऊ नका. तर आता आहे आज गुरुवार, मागे तुम्हाला एक मिक्सर दिसतोय, आता मिक्सर खोलणार आहोत आम्ही. नवीन घरात नवीन मिक्सरचं अनबॉक्सिंग करूया आणि मग आई काहीतरी बनवणार आहे, ते तुम्हाला बघायला मिळेलच.
नवीन वाटण. हो.
ठीक आहे. आई तिच्या लेकाबरोबर बसलेली आहे, अजून एक लेक आहे तिचा सुनील. नुकताच ब्रेकफास्ट झाला आमचा, अजून एक लेक येतोय नवलेश.
अजून एक लेक येतोय.
<laughs> आणि प्रतीकला सुट्टी नाही कारण तो थायलंडसाठी सुट्टी घेणार आहे.
प्रतीक आणि कल्याणीचं कसं आहे, कल्याणीला सुट्टी नाही मिळत. किती सांगितलं मी तिला, 2 दिवस सुट्टी घे, मावशी पण येणार आहे. ठाण्यातल्या ठाण्यात ती राहायला आल्या माझ्याकडे. तर म्हटलं तू पण चल. तर ती सांगते आई सुट्टी नाही मिळत. त्यातमध्ये तिची काल मिटिंग लावली होती, तर तिला सुट्टीच नाही मिळत. तर तुम्ही जावा. प्रतीकला सांगितलं तर प्रतीक सांगतो मला थायलंडला जायचं आहे, मला सुट्टी घेता नाही येणार. आता काय करू मी तरी, मग नाही आले ते लोक.
आणि खूप जण माझ्या पायासाठी विचारतात, तर पाय अजून दुखतोय. तर पालघरच्या डॉक्टरनी नाही झाला बरा.
ठाणे
मग आता ठाण्याचे हे डॉक्टर आहेत, जय हॉस्पिटल, डॉक्टर गावंड म्हणून आहेत. तर डॉक्टर गावंडकडे गेलो होतो काल, त्यांनी बघितलं फ्रॅक्चर नाही आहे, एक्सरे वगैरे काढला आणि गोळ्या वगैरे दिल्यात. ते म्हणाले 5 दिवसात बरा होऊन जाईल. कोणी जाते का डॉक्टर गावंडकडे जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही मिक्सर खोलतो नवीन आणि आज जेवण बनवतो, म्हणजे वाटण बनवतो त्या मिक्सरमध्ये आणि दाखवतो तुम्हाला. आणि हा बघा, हा मिक्सर आहे
कोणत्या कंपनीचा आहे?
प्रेस्टीज.
प्रेस्टीज,
तीन भांडी दिसते फक्त.
स्टार बाजारमधून घेतला ना आपण.
हा रंजिताने कधी घेतला तो पण नाही माहीत मला.
तू बाकी सामान घेत होती ना तेव्हा घेतला.
हा तेच मस्त आहे ग. बघ. परत पॅक करून ठेवायला लागेल व्यवस्थित.
आता कसं कोणी कोणी सेलिब्रिटी वगैरे येत जाईल ना, जेवण घरात बनत जाईल, त्याच्यासाठी म्हटलं चांगलाच घेऊया.
मस्त आहे.
पालघरला पण एक होता. हा, याची एक आठवण आहे. मी किती वर्षाचा होतो, 17-18 वर्षाचा होतो आणि शब्द कोणी सोडवायचो वेळ होतो मला त्यावेळेला. आणि पुण्यनगरीमध्ये मिक्सर लागला होता. हा आई, आपण गेलो होतो ना, आणि मी काय करायचो त्यावेळेला, सगळी ना मावशी कोडी आणि सोडवायचो आणि पाठवताना आईच्या नावाने पाठवायचो.
लाल लालबाग.
हा.
हा सगळी नाही मिक्सर.
टीव्ही पण लागलेला आहे ना रे?
मग आईच्या नाव मी गेलो घ्यायला तर नाही दिलं, तुमच्या आईला घेऊन या.
मिक्सर
मग आईला घेऊन लालबागला गेलो होतो आणि तो मिक्सर अजूनपर्यंत आहे घरात,
अरे वा.
आहे.
जयपानचा मिक्सर आहे.
आठवणी असतात ना त्या.
मग
आता आपल्याला कोणतं भांडं लागणार आहे यातलं? हे छोटं.
छोटे द्या.
अजून कोणाकोणाला लागला असता मिक्सर, शब्द कोड्यांवर सांगा.
अरे ते पण एकच आहे.
ज्युसर.
ज्युसर पण आहे.
अरे बापरे.
मस्त आहे हो. आणि हे हा आहे ना
मग ह्याला असंच आहे, ह्याला काय नाही, याला
काय ते आहे ना हे काय.
आतमध्ये, आहे ना आतमध्ये आहे ना सगळं.
हां हां बापू ठेवते, ये ठेव.
आणि हे प्रतीक कल्याणीचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे. आता कुठेतरी ते फिट करणार आहोत ठाण्यामध्ये. आणि हा एक प्रेस्टीजचा मोप पण आम्ही घेतला होता लादी पुसायला, पण एक ताई भेटल्या आम्हाला झाडू लादी करायला.
लादी पुसायला.
काय मावशी
हो, येऊन पण गेल्या त्या, काल करून गेल्या.
येऊन पण कालपासून जॉईन पण केलं त्यांनी, त्याच्यामुळे मोप आता तसंच राहील.
पहिल्यांदा मिरच्या कोथिंबीर, आलं आणि लसूणचं वाटण करायला लावलंय नवीन मिक्सरवर.
ग्रीन वाटण. हे बघ ताई,
हां, काय भारी झालं ग.
मस्त कलर पण छान आला ना.
वाव, नवीन मिक्सर ना, किती छान मिक्सरला झालं.
हे बघ. कुठल्या डब्यात ठेवायचं आहे तुझं?
हे बघ, आता डबेच नाही मी आणलेले ना. हां,
ह्याच्यात ठेवू.
मोठे मोठे डबे घेतल्यात.
नवीन संसार,
नवीन संसार आहे, खरी गोष्ट आहे. काय करणार त्याला आता.
तिळे तिळे वाढे. अजून 2 वर्षांनी बघितलं तर इथे जागा नसेल घरात.
खरी गोष्ट आहे, सगळं भरून जाईल.
हो, तेच तसंच होतं ते.
आता एकातली एक गोष्ट नाही, पकड घरी दोन आहेत, ती पकड कशी आणायला विसरली मी. पकड जाऊ दे,
काल जरी लक्षात राहिलं असतं आपण घेतली असती मार्केटला.
हो ना, पकड जाऊ दे, चिंच सुद्धा नाही आणली, विकत चिंच आणल्या बाजारातून. मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूणचं वाटण उद्याची सोय आता ठेवून देते फ्रीजमध्ये. डबे नाही आणलेले ना, याचे डबे असले ना तर बरं, हे एवढा मोठ्या डब्यात ठेवायला लागलं वाटण. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ह्याच्यात टाकले कांदा आणि खोबरा चांगला भाजलेला आहे, किसून भाजलेला आहे मस्तपैकी.
ठेवून.
त्यात जिरं टाकलेलं आहे, वेलची आहे आणि दालचिनी आणि काय काळी मिरी वगैरे
दालचिनी आहे, ते काळ्या मिरी आणि तेजपत्ता आहे हे बारीक केलेला.
ते, हां एवढंच वाटण आहे. आणि हिरवं वाटण आम्ही करून ठेवलेलं आहे, एवढंच वाटायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घाल याच्यात.
त्याच्यात टाकू बघा, लसूण टाकते.
हां, टाक ना. थोडी कोथिंबीर घाल. काही मटणाला, शाकाहारी भाज्यांना कशालाही वाटण वापरू शकतो.
हो ना, तेच ना, प्लॅस्टिकचे डब्यात तुम्ही सांगतील प्लॅस्टिकच्या डब्यात माहिती डबेच नाही मिळत. आणि एक दिवसाचा प्रश्न आहे, ते काय खूप दिवस टिकवायचं नाही आहे.
हे बघ, ते किसून घेतलं ना खोबरं भाजायला, त्याच्यामुळे पटकन होतं.
हां ओके, छान वाटण पण झाले ना,
झालंय हो. आणि जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर थोडंसं मीठ घालायचं, का एक वेगळा तो वास येतो, तो येत नाही.
मीठ घालायचं. पण आपल्याला ठेवायचं, उद्या संपवायचं आहे ना.
हा, तेच.
तेल तापत ठेवलंय. तुम्ही आता सांगतील कढई काळी का आहे, त्यात कांदा खोबऱ्यात भाजला ना खोबरं कांदा, तर म्हटलं मस्त तेलाचंच आहे कांदा खोबऱ्याचं हे, तर मी तो काय घासला नाही, तशातच तेल टाकले, भाजी अजून सुंदर होईल. तर चला आता पहिल्यांदा आपण मी हे टाकू, कांदा टाकूया. मी आज वाल, शेंग, बटाट, वांग मिक्स भाजी करणार आहे आणि ती आमच्या सुनीलला वांग्याची भाजी आवडत नाही म्हणून करणार आहे. तर आपण कांदा टाकलाय, हे बघा कांदा टाकलाय, सोबतच टॅमॅटो पण टाकूया, दोघं छान शिजतील एकत्र.
नेहमीप्रमाणे विसरली, थोडासा हिंग टाकते, थोडंसं मीठ टाकते, थोडंसं म्हणजे आता भाजीसाठी लागणारच टाकून घेते. कांदा पण शिजला पाहिजे ना, त्यामुळे तो कांदा पण आपला नरम झाला आहे. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे त्याच्यात. बघा हो, मसाला भरून आणलाय पालघरहून तसाच त्याच डब्यात, डबे नाही आणले ना छोटे. 2 चमचे टाकते मी, कारण का आम्हाला त्यांनीच कालवून जेवायचं आहे, डाळ वगैरे काही आम्ही करणार नाही आहेत. हळद टाकते, कश्मीरी मिरची पावडर टाकते थोडीशी कलर येण्यासाठी भाजीला, आणि गरम मसाला. आता आपल्याला हे वांग, बटाटा, शेंग टाकायचे आहे लंगडीत. थोडा वेळ झाकण ठेवू आपण, थोडा वेळ. मंडळी याच्यात आपल्याला वाल टाकायचे आहेत. हे वाल चांगले मी धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे गरम पाणी टाकायचे त्याच्यात. आणि हे ना मिरच्या कोथिंबीरचं पाणी आहे, ते कशाला फुकट घालू, तेही टाकून देऊ त्याच्यात. आता ही भाजी तुम्हाला मी झाल्यानंतर दाखवते. झाकण ठेवते. आता हे झाकणावर काय बसणार नाही, मग हे झाकण मी आता असं ठेवते, उघडून उघडून बघावं लागेल. भाजी आपली झालेली आहे. हे बघा, वांग, बटाटा, शेंग, मस्त भाजी. आणि वांग पण अख्खं अख्खं राहिले हे बघा, छानपैकी. आणि भाजी थंड झाली ना का जाम भारी लागते. आणि कालून कालून जेवायचं मस्त. मी काय डाळ आता केली नाही. ही वालाची वाल, बटाट शेंग, बटाटा आणि हे भाजी आणि पापड, लोणचं. बस आजचं जेवण. नवीन घरात केलं जेवण, मजा वाटली, छान वाटलं. तर आजचं जेवण एवढंच.
आणि जेवण तयार झालं मावशी? काय काय केलंय आज?
हो, जेवण सगळं तयार झालंय. भाजी बनवलेली आहे, भात आहे.
भाजी आईने बनवली का?
हो, आईने बनवली.
अच्छा, वा
किती वेळ लागेल?
वाल, वांग, बटाटा, शेंग.
वा, काय मस्त वाटते म्हणा, जबरदस्त.
हो, त्याच्याबरोबर भात खायचा आहे.
भात आहे ना?
हो, मोर आंबा आहे.
अच्छा, आंबे पण आहेत.
हो, आंबे पण आहेत, पापड आहे.
वा छान, आजचं जेवण तर भारी आहे एकदम.
एकदम सात्विक.
सात्विक भारी. काय काय बोलला
आला, ट्रॅफिक जास्त आहे ना, अर्धा तास लागेल अजून.
नवलेश? नवलेशला
आ काय नको नको, आता तू ये फक्त, ये ये तू ये.
तू ये लवकर जेवायला, भूक लागली.
हा
आम्ही जेवायला बसतोय. आणि सुनीलला काय स्पेशल आहे का?
हा सुनीलला वांगाळ्याची चालू भाजी.
सुनील सर
त्याचं झालं.
भात गरम तांदूळ छान आहे ना?
मस्त मोकळा झालाय ना?
हे स्टार बाजारचे आणले ना आपण?
हो, एकदम भात मोकळा झालाय.
हे बघा मस्त काल आंबे आणले मावशीने. हे अपलम पापड नाही
ओवीसाठी घेतले रे.
हो.
का साधे पापड आहेत?
नाही, साधे नाही, साधे खरे.
नाही, साधे पापड आहेत ना, उडदाचा पापड आहे.
तू मला सांग, वालाच्या भाजीमध्ये काय खातोस?
वालाची भाजी.
दुसरं काय?
पकड.
वाल म्हणजे फक्त वालच?
ते दे बरं रोहन त्याला.
फक्त वाल, वाल आणि रस्सा.
हो वाटते.
वाल आणि रस्सा.
बस.
बटाटा?
रोहन दे बघ काय.
हा बटाटा आहे ना, बटाटा पण.
शिंग देऊ? शिंग का नको?
हा
शेवग्याची शेंग नको.
नाही, नको.
नाही ना, त्याला वाल बटाटाच दे.
काय करेल त्या पोराला सांग.
वांग?
वांगा नाही.
शेवग्याची शेंग पण नाही खात?
बघ ना रे.
कधी ते मूडवर डिपेंड आहे.
आता मूड आहे का?
ना, आता नाही.
आता मूड नाही आहे.
नाही, आता मूड नाही त्याचा.
देवा.
वांगा वगैरे नसता तर खाल्ला, हे बटाटा नसता तर खाल्ला असता.
आणि मावशी त्याचं आडनाव माहिती आहे काय? वांगा.
वांगा आडनाव वांगा आहे त्याचा.
आणि तो खात नाही वांगा.
धर बाबू.
आडनाव आहे?
हो.
अरे बापरे.
हो मग.
कर्नाटकचे ना ते?
असं मग त्याला मराठी एकदम व्यवस्थित.
हां, तो बॉर्डरवरचे, कर्नाटक महाराष्ट्र. कशी झाली वालाची भाजी सांगा नवलेश, सुनील.
मला मँगो दे.
आणि नवलेश थोडा लेट येणार आहे, त्याची बस अडकली आहे.
तो बोलला हा जेवायला बसा, मी आलोच.
रस्ता बघ ना किती, असं वाटतं की मच्छीचाच रस्सा आहे. ठीक झाला एकदम.
हो.
वास केवढा छान सुटलेला.
मावशी वांग?
हो, मला सगळं चालतं.
तुझी पण मावशी?
नाही नाही, तुमची मावशी आहे तर पोरांची मावशी मग.
हा, मी सगळं खाते.
मी पण सगळं खातो,
बटाटा देऊ ना?
सगळं जे
रोहन पण सगळं खातो.
मला पण आवडते.
येईल पुढे ते. आईला जाईल ना शाकाहारी?
हो, सगळ्यांना माझाच प्रश्न पडतो. एवढी काय मी खाणारी आहे का ग?
तुम्ही म्हणा चपाती नाही वगैरे काय नाही, तिथे जे साधन आहे त्याच्यामध्ये, जी सामुग्री आहे त्याच्यामध्ये सगळं बनवलंय.
आहे, त्याच्यामध्ये बनवलेलं आहे.
चला तर नवलेश येईल तेव्हा येईल. आता मी जेवून घेतो. आणि भाजी कशी झाली तू सांग जरा मला.
रोहन वाटी.
वाल तर चांगलीच होणार, प्रश्न.
वाट भाजी समोरच आहे रसा.
छान झाले.
छान आहे.
छान आहे.
नक्की ना?
नक्की नक्की.
नक्की.
ग्रेव्ही मच्छी असा बोलतात ना, नॉनव्हेजची ग्रेव्ही वाटते.
अरे वा.
अरे वा.
आवडली आवडली, पोराला आवडली.
मावशी बोलली का आईच्या हातची वालाची भाजी खायची आहे ना आज. मावशी सांगेल एक्झॅक्ट रिपोर्ट.
हम्म. मी सांगते.
रंजिता आणि ओवी मिस करेल आज,
खरंच. नेहा, कल्याणी, प्रतीक किती सांगितलं त्यांना, चला रे चला रे चला रे, तर नाही आले.
हे खरंच छान आहे.
आहे ना?
है ना?
हो, मस्त आहे. तरी पण रंजिताच्या ओवीच्या बारशात खाल्लेली ती भाजी अजून जिभेवर आहे.
ओवीच्या बारशात. हा.
बारशामध्ये.
कोकण कट्टा.
हा, खूप सुंदर भाजी होती.
चला तर मंडळी, नवलेश येईल तेव्हा येईल. आजच्यासाठी बस इतकंच. 2 वाजलेले आहेत. भेटूया उद्या सकाळी 9 वाजता आई आणि मावशीच्या बर्थडेच्या दुसऱ्या ब्लॉगसोबत नॉनव्हेज पार्टी.
हो.
तर काय असेल तुम्ही उद्या सकाळी बघा. Till then bye bye.
Bye bye. या मंडळी जेवायला.
Colourful, आज सगळं कलरफुल दिसते, सगळं कलरफुल. Bye bye.
Bye.